माझं आणि भाकरीचं काय वाकडं आहे मला कळतच नाही. मी टम्म फुगलेल्या भाकरीचा व्हिडिओ घ्यावा म्हटलं की भाकरी तिच्यातली वाफ काढून टाकते. चला काही हरकत नाही, जसा व्हिडिओ आलाय तसा मी इथे टाकलेला आहे. आणि आता भाकरीचं म्हणाल तर मी सुरुवातीला गरम पाणी करून घेतलं, ते पिठामध्ये घातलं. पीठ हे चांगलं अगदी मऊसूत मळून घेतलं, त्यातला थोडासा गोळा घेतला, तो परत छान असा मळून घेतला. चांगला गोळा करून घ्यायचा, हाताने थापून घ्यायचा सुरुवातीला थोडंसं. आणि मग मी इथे पोळपाटावरती ही भाकरी थापून घेते, कारण जेव्हा आपण ओट्यावरती भाकऱ्या ताटामध्ये थापायला जातो तर ते ताट सरकतं, त्यामुळे मी इथे पोळपाट घेतलेला आहे आणि पोळपाटावरती छान अशी भाकरी थापून घेते. तुम्ही बघू शकता इथे भाकरी थापून झाली की असं तव्यावरती घातली. मी इथे मोठ्या आकाराच्याच भाकऱ्या करते, त्यामुळे इथे मोठ्या आकाराचीच भाकरी मी दाखवलेली आहे. भाकरी पलटून घेतली आणि तुम्ही इथे बघू शकता की कशा प्रकारे भाकरीची वाफ ही निघून गेलेली आहे. सबस्क्राईब.